जे पोलीस अधीक्षक आले तेव्हापासून निश्चितच चांगलं काम चालू आहे, परंतु अजून असे अधिकारी आहेत की जे जुनेच अधिकारी आहेत इथं, जे वाल्मिक कराडच्या कदाचित आत्ताही त्यांच्या टोळीशी संपर्कात आहे आणि म्हणूनच आत्ताही पाठीशी घालण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. कारण पालकमंत्री सुद्धा धनंजय मुंडे जरी नसले तरी राष्ट्रवादी पक्षाकडेच ते पालकमंत्रीपद राहिलंय. मग अजितदादा तर कुठं दिसत नाहीयेत. अजितदादा दरवेळी म्हणतात की खूप चांगल्या पद्धतीचं ते काम करतात, स्पष्ट वक्ते आहेत. दररोज एक एक घटना बाहेर येते, दादा त्या बाबतीत काहीच बोलत नाहीत. मग दादा नेमकं पालकमंत्री चालवतायत का त्यांच्या आडून धनंजय मुंडेच अजूनही पालकमंत्रीपद बघतायत? कारण ज्या पद्धतीनं आष्टीची घटना पुढे आलेली आहे, ती खोक्या भोसलेची घटना पुढे आलेली आहे, सगळ्या मारहाणीच्या घटना आहेत. काल नागरगोजे नावाच्या शिक्षकाची जी आहे ती आत्महत्या झालेली आहे आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचे सुद्धा कार्यकर्ते जे आहेत ते मारहाण करतानाचे व्हिडिओ बाहेर येत आहेत. मग पालकमंत्री करतायत काय? मग पालकमंत्री बदलून काही बदल झालाय का? फरक झालाय का? जर झाला नसेल, जर गुंडाराज इथला थांबवता येत नसेल, तर मग अधिवेशनामध्ये मला वाटतं अधिवेशन हे इतकं महत्त्वाचं आहे की तिथे राज्यातले सगळे आमदार, मंत्री तिथे उपस्थित असतात आणि त्याच वेळेला इथले निर्णय होणं गरजेचं आहे, पण कुणीही घेताना दिसत नाही.
या दूषित वातावरणाला जबाबदार कोण आहे?
राज्याचे गृहमंत्री या सगळ्या प्रकाराकडे
आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून घटना थांबवायचं नाव घेत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं तर राज्याचे मुख्यमंत्री खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात असं आम्ही आधी पणही सांगत होतो, पण गृहमंत्रीपद निभावताना बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कुठंतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय, कारण महायुतीतल्या मंत्र्यांचा आणि काही लोकांचा याच्यामध्ये संबंध आहे, त्यामुळे गृहमंत्री कुठंतरी कमी पडतायत. आणि म्हणूनच मला वाटलं होतं की पहिल्या दिवशी नंतर सुद्धा सातत्यानं अधिवेशनामध्ये हे प्रकरण बीड जिल्ह्याचं तिथे गाजलं जाईल किंवा त्या बाबतीतल्या कारवाई दिसतील, पण कुठलीही कारवाई अधिवेशनामध्ये यापुढे दिसलेली नाही.
घटक पक्षांचा कुठेतरी दबाव आहे गृहमंत्री म्हणून काम करताना त्यांच्यावर?
कुणाचा?
घटक पक्षांचा.
मला वाटतंय की घटक पक्ष मिळून महायुती आहे. महायुतीला पुढं घेऊन गेलं तरच त्यांना जे आहे ते भाजपला पुढे चांगल्या पद्धतीनं पुढच्या निवडणुका लढवता येणार आहे. राजीनामा झाला नव्हता.
सत्ता टिकवण्याच्या नादात हे सगळ्या घटना आता पाठीशी घालण्याचं काम करावं लागतं.
संतोष देशमुख हत्या
हो का नाही, ह्या घटना पाठीशी घालण्याचं तर काम होतंयच, परंतु राज्यात एवढं वातावरण दूषित झालंय बीड जिल्ह्याच्या या प्रकरणांमुळं, तुम्ही अजिबात सिरियस नाही. आता सुद्धा आम्ही इथं आल्यावर पुरावे घेऊन आलोय, तुम्ही पुरावे घ्यायला समोर येत नाही. मग नेमकं मग तुम्ही पण त्याच्यामध्ये आहात का? मला ज्या संजय पांडकरांनी बोलवलेलं आहे ते सचिन पांडकर जे कोणी अपर पोलीस अधीक्षक आहेत, मला तर असंही कळालंय की ज्या लोकप्रतिनिधींनी काही पोलिसांची यादी जाहीर केलेली वाल्मिक कराडच्या मर्जीतली, त्यात त्यांचंही नाव आहे. त्यांनीच मला आज बोलवलंय. बरं, तरी म्हटलं ठीक आहे जाऊ आपण, कारण ते त्या पदावर आहेत, परंतु ते तर आता इथं उपस्थितच नाहीत. मग नेमके पुरावे गोळा करायचे आहेत, ते नष्ट करायचे आहेत, त्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवायचं आहे का पळ काढायचा आहे? मला नेमकं काहीच कळत नाही. तुम्ही आम्हाला बोलवताय, आम्ही जबाब देतोय आणि तुम्ही काहीच करत नाही.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे.
कृष्णा आंधळेला फरार जे काही केलं गेलंय ते मला वाटतं ही पूर्णपणे पोलिसांची चूक आहे. मी आज जी काही 26 जणांची यादी आणलेली आहे त्यात एक कर्मचारी जो आहे तो चिंचोली बीटचा बाळासाहेब बांगर आहे आणि जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली ती चिंचोली बीटमध्ये झाली, त्यामुळे बीट प्रमुख हा महत्त्वाचा असतो. मग बीट प्रमुख आरोपींना पळून जाण्याला मदत करत होता, आरोपी अजूनही सापडत नाहीत, पण अजूनही बीट प्रमुखाला साधं निलंबित सुद्धा केलेलं नाही. तो काय कुठला वरिष्ठ अधिकारी नाहीये, पण साध्या बीट प्रमुखाला तुम्ही पाठीशी घालताय, मग या अधिकाऱ्यांना तुम्ही कधी निलंबित करणार? मला वाटतं की अजूनही धनंजय मुंडे असतील किंवा अजितदादा असतील किंवा या सगळ्यांची जी काही गुंडागर्दी आहे ही चाललेली आहे, अजूनही पाठीशी घालण्याचं काम चाललंय.
मॅडम madam, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
Okay, thank you.
एक मिनिट, एक मिनिट, एक प्रश्न आहे मला तुमच्याकडे.
तुम्ही विचारा.
नाही नाही नाही, ऐका ऐका सर, आपल्या आपल्या आंबेजोगाईचे जे पोलीस कर्मचारी आहेत तर त्यांचं तुमच्या यादीमध्ये नाव आहे का?
एक प्रेस प्रेस आहे, प्रेस प्रेस आहे.
परळीच्या पोलीस अधिकाऱ्यांचं नाव आहे का?
आहे ना, आहे ना.
का फक्त बीडचेच आहे?
नाही नाही नाही, सगळेच आहेत. बीड जिल्हा, जिल्हा आंबेजोगाई आहे, परळी आहे, सगळं.
पूर्ण बीड जिल्ह्यातले आहे.
LCBDB जी आहे ती अद्याप बदलली नाही.
नाही नाही, सगळेच आहेत. बीड जिल्ह्यातले सगळेच आहेत. आंबेजोगाईचे आहे.